मला राजकारणात जर भक्कम साथ कोणी दिली असेल सन्मान्य गिरीश महाजन साहेबांनी महाराष्ट्रात जर सगळ्यात खोटं बोलणारा जर प्रतिस्पर्धी उमेदवार असेल तर माझ्या विरोधात आहे विरोधक असावा पण तो खानदानी असावा तेवढीच एक खंत राजकारणात आहे विरोधक माझ्यावर आता विकास मुद्द्यावर चर्चा करत नाही ते मुद्दा भरकट होत आहे मी विकास मानतोय आणि ते लोकांची दिशाभूल करत आहे विकासाचं काय असतं याचं उदाहरण येणाऱ्या दहा वर्षात चाळीसगाव एक माझ्या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना हे माहिती आहे की हा शेतकऱ्यांचा आमदार शेतकऱ्यांसाठी जेलमध्ये जाणारा आमदार आहे कोविडच्या काळात आणि महापौर आले दोघे वेळेस लोकांना वाऱ्यावर सोडलं नाही पुढच्या पाच वर्षात महिलांवर जे काम या मतदारसंघात होईल ते महाराष्ट्रातलं रोड मॉडेल आहे जे मी बोलतो ते करतो जे बोलत नाही ते नक्की करतो हे लोकांना माहिती आहे आता जे आश्वासन देत आहे कमिटमेंट व्हर्सेस परफॉर्मन्स जे पक्ष देतील तेच राजकारणात टिकतील दोन हजार चोवीस ते एकोणतीस चाळीसगावकरांच्या स्वप्नातलं चाळीसगाव घडवण्याची ही मतदान आहे या मतदानाचा परिणाम तुम्हाला एकोणतीसला पुन्हा दिसेल की आपण कोणत्या माणसाला मतदान केलं आणि त्याचा काय परिणाम झाला हे मी तुम्हाला कृतीतनं दाखवून चौतीसहाव्या वर्षी संधी मिळाली जे संधीचं सोनं तुम्ही म्हटलात हे फक्त ट्रेलर आहे पिक्चर अभी बाकी, बाकी है, है। संपूर्ण महाराष्ट्र आदर्श ठरेल गांव तालुका कसा आमदार मंगेश चव्हाणी रोकठोक मुलाखत पहा विजन चाईसगास लवकर